Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच, उलन वर्क हत्ती एलिफंट पार्ट फोरमध्ये आपलं काम आलेलं आहे आणि या भागात आपण झुलीचं काम पाहणार आहोत. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा प्रोजेक्ट ऑर्डरीचा आहे, त्याच्यामुळे हे हे पार्ट घेतलेले आहेत. पार्ट फोरमध्ये आपलं काम आलेलं आहे आणि पहा फ्रेंड, झुलीसाठी हे सेट घेतलेले आहेत आणि हे दोन सेट या साईडने स्टार्ट करायचं आहे. या पॉइंटला चेन टाकायच्या आहेत आणि चेन पन्नास चेन टाकून घेऊयात. फिफ्टी चेन टाकायच्या आहेत या पॉइंटला, या साईडच्या. वन टू थ्री टाकून घेऊयात आपण पन्नास चेन. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपल्या पन्नास चेन टाकून झाल्या आहेत, फिफ्टी चेन टाकून झालेल्या आहेत. पुढे या चेन फोडायच्या आहेत सिंगल क्रोशाने. सिंगल क्रोशा यूज करायचा आहे या पॉइंटला. मुका खांब वापरलेला आहे. हा जो राऊंड आहे तो या पॉइंटपर्यंत करायचा आहे. चेन फोडून घेऊयात आपण सिंगल क्रोशाने. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे चेन फोडण्याचा सिंगल क्रोशाने. आणि या पॉइंटला हे कट करून उलट काढायचं आहे आणि पुढचा राऊंड पुढचा जो राऊंड आहे तो या पॉइंटपासूनच स्टार्ट करायचा आहे पुढे, या पॉइंटपासून पुढे असेच राऊंड टाकायचे आहेत. प्रत्येक राऊंडला त्या ठिकाणी कंप्लीट झाल्यानंतर कट करून उलटं काढायचं आहे आणि थोडी उलन ठेवायची आहे पुढे. असे आपले आणखीन पुढचा सेकंड राऊंड जो आहे, फर्स्ट राऊंड आपला झालेला आहे आणि या पॉइंटपासून पुढचा राऊंड स्टार्ट करायचा आहे आणि दोन्ही लुक्स वर घेऊन काम करायचं आहे. बॅक फ्रंट दोन्ही लुक्स वर घेऊन सेकंड राऊंड स्टार्ट केलेला आहे आपण आणि तो कंप्लीट करून घेऊयात. पुढे आणखीन एक थर्ड राऊंड असाच करायचा आहे, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. हा सेकंड राऊंड नंतर थर्ड राऊंड. हा सेकंड राऊंड या पॉईंटला कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा ही स्टेप रिपीट करायची आहे आणि थर्ड राऊंडलाही तेच रिपीट करायचं आहे. तीन राऊंड आपण कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटला.
पहा फ्रेंड, या पॉईंटला आपले थर्ड थर्ड राऊंड स्टार्ट जो झालेला होता तो कंप्लीट करून घेतलेला आहे. तीन राऊंड आपले कंप्लीट आहेत. फोर राऊंड स्टार्ट करायचा आहे या पॉईंटपासून. आणि पहिले सहा सिंगल क्रोशे टाकायचे आहेत या पॉईंटला. हा वन दोन्ही लुक्सीवर घेऊन सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. Two three four five six single crochet आपले झालेले आहेत. सहा मुके खांब आपले टाकून झालेले आहेत. पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे आणि पुढे काम करताना पुढे या साईडचे वन टू सिंगल क्रोशे घेतलेले आहेत. पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे. या साईडचे थ्री सिंगल क्रोशे या पॉईंटला टाकायचे आहेत. तीन मुके खांब टाकायचे आहेत या पॉईंटला. या साईडचे तीन मुके खांब आपले टाकून झालेले आहेत. पुढे पुन्हा या साईडचे सहा मुके खांब टाकायचे आहेत. सिक्स सिंगल क्रोशे घ्यायचे आहेत या पॉईंटला. Two three four five six single crochet आपले टाकून झालेले आहेत. पुढे पुन्हा उलन उलनचा कलर चेंज करायचा आहे. आणि हे जे आपण केलेलं आहे आत्ता या पॉईंटला, हे इथून या पॉईंटलाही करायचं आहे. या पॉईंटपासून six seven eight eight two two three four five six seven eight या पॉईंटला. पहा फ्रेंड, या पॉईंटला two two four five six seven eight marker टाकायचा आहे. आणि पुढे पुन्हा three four five six seven eight nine nine पॉईंटला या या मार्करपासून पुढे nine point three three six seven eight nine दोन मार्कर आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि मार्करच्या या पॉईंटपर्यंत आपल्याला या साईडचे सिंगल क्रोशे घ्यायचे आहेत.
दोन्ही लुकमध्ये सुई टाकून बॅक फ्रंट सिंगल क्रोशे घ्यायचे आहेत. या पॉइंटला आपण आत्ता या साईडचे या मार्करचा या पॉइंटपर्यंत सिंगल क्रोशे टाकून घेऊयात. या पॉइंटपासून ते या पॉइंटपर्यंत. तिथून पुढचं जे काम आहे त्या त्या पॉइंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉइंटला मार्करच्या या पॉइंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे. आणि ही जी स्टेप आपण टाकलेली आहे या पॉइंटपासून ते या पॉइंटपर्यंत, हेच या पॉइंटला रिपीट करायचं आहे. उलनचा कलर चेंज करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे आणि हा मार्कर काढायचा आहे. आणि या पॉइंटला ही जी स्टेप आहे ही रिपीट करायची आहे आपल्याला टू सिंगल क्रोशाचे या साईडचे. पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे आणि पुन्हा ही हे जे थ्री सिंगल क्रोशे आहेत ते रिपीट करायचे आहेत या पॉइंटला. वन टू थ्री. पुढे पुन्हा या पॉइंटला पुढचे पुढचा सेट घ्यायचा आहे आणि हे जे सिक्स सिंगल क्रोशे टाकलेले आहेत ते रिपीट करायचे आहेत या पॉइंटला. One two three four five. आपले सिक्स सिंगल क्रोशे टाकून झालेले आहेत. पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे आणि पुढचे जे सिंगल क्रोशे आहेत ते टाकायचे आहेत या साईडने. आणि हा राऊंड जसं आपण या ठिकाणी रिपीट केलं तेच रिपीट या पॉइंटलाही करायचं आहे. आपला हा फोर राऊंड स्टार्ट आहे, फोर राऊंड असाच केलेला आहे आणि पुढचा फाय राऊंड स्टार्ट होईल पुढे. या पॉइंटला आपलं हे जे काम आहे ते संपलेलं आहे या राऊंडचं. पुढे कट करून उलटं काढायचं आहे आणि पुढचा राऊंड स्टार्ट करायचा आहे या पॉइंटपासून. आणि ही जी उलन आहे ही कट करायची आहे या साईडची. पहा फ्रेंड, या पॉइंटला फाय राऊंड स्टार्ट होत आहे आपला आणि या पॉइंटपासून जसे इथून मागील राऊंड आपण रिपीट केले तेच रिपीट करायचं आहे. फक्त हा जो फाय राऊंड आहे पहा, दोन्ही लुकमध्ये सुई टाकलेली आहे आणि सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. हेच रिपीट करत जायचं आहे. फक्त डिझाईन तयार करायचे आहे स्वस्तिकचे आपल्याला.
पहिले सिक्स सिंगल क्रोशे घेतलेले आहेत आणि या पॉइंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे. पहा फ्रेंड, या पॉइंटला उलनचा कलर चेंज केलेला आहे आणि पुढे हे जे टू सिंगल क्रोशे आहेत या साईडचे ते त्याच्यावर ते तसेच ठेवायचे आहेत आणि या पॉइंटला पुढचा शेड जॉईन करायचा, पुढचा शेड घेतलेला आहे आणि पुढे पुढचे जे सिंगल क्रोशे आहेत ते घ्यायचे आहेत. आपले हे जे थ्री सिंगल क्रोशे आहेत ते घेऊन झालेले आहेत. पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे. हा फाय राऊंड आहे आणि या पॉइंटला one single crochet, two single crochet आणि पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे. या पॉइंटला पुढचे सिंगल क्रोशे टाकायचे आहेत या साईडने. इथून पुढे काम करताना जसं आपण या ठिकाणी काम केलं हेच काम या पॉइंटलाही रिपीट करायचं आहे, करून घेऊयात. आणि पुढचा जो राऊंड आहे सिक्स राऊंड तोही असाच रिपीट करायचा आहे, हेच काम रिपीट करायचं आहे पुढच्या सिक्स राऊंडलाही. तोही राऊंड कंप्लीट करून घेऊयात. नंतर सेवन राऊंडचं सेवन राऊंडमध्ये गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपले सिक्स राऊंड कंप्लीट झालेले आहेत, पूर्ण करून घेतलेला आहे सिक्स राऊंड आणि सेवन राऊंडमध्ये आपलं काम चाललेलं आहे. पुढे या पॉइंटपासून या साईडचे सहा single crochet, six single crochet या पॉइंटला टाकून घ्यायचे आहेत. वन टू थ्री फोर फाय आपले सिक्स सिंगल क्रोशे या पॉइंटला झालेले आहेत. पुढे पुढचा शेड घ्यायचा आहे आणि या पॉइंटपासून पुढे या शेडचे सिंगल क्रोशे टाकायचे आहेत, मुके खांब टाकायचे आहेत. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सीवर घेऊन सिंगल क्रोशे यूज केलेले आहेत. आणि आपला हा सेवन राऊंड स्टार्ट आहे. सेवन राऊंड हा असाच करायचा आहे. हा जो हा जो पॉइंट आहे या पॉइंटपर्यंत हे सिंगल क्रोशे टाकायचे आहेत या साईडचे.
या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे पुढचा सेड, आणि हे जे आपण या ठिकाणी काम केलेलं आहे असंच काम सेम या पॉईंटलाही करायचं आहे. या राऊंडचं त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. पुढचा राऊंड पुढचा हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर पुढचं पुढे बघूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला सेवन राऊंड कंप्लीट झालेला आहे. एट राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून. पहा या पॉईंटला सिंगल क्रोशा, मुका खांब, पुढे उलनचा कलर चेंज करायचा आहे या पॉईंटला. या सेटचे टू सिंगल क्रोशे टाकायचे आहेत या पॉईंटला. पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज करायचा आहे. पुढे या सेटचे one two three single crochet घेतलेले आहेत या पॉईंटला आणि पुढे पुन्हा उलनचा कलर चेंज केलेला आहे. वन टू सिंगल क्रोशे, पुन्हा उलन उलनचा कलर चेंज करून जसं आपण या राऊंडला काम केलं असंच काम या पॉईंटलाही करायचं आहे. आणि पुढचा जो राऊंड आहे one two three four five six seven eight nine round, तोही असाच रिपीट करायचा आहे. करून घेऊयात. पुढचा नाईन राऊंडपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला नाईन राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि पुढे टेन राऊंड स्टार्ट करायचा आहे या पॉईंटला.
दोन्ही लुक्सवर घेऊन सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. पहिले जे सिक्स सिंगल क्रोशा आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. पहा फ्रेंड, थ्री सिंगल क्रोशा टाकून झालेले आहेत. फोर, फाय, सिक्स. पुढे पुढचा सेड या पॉईंटपासून हा लास्ट टप्पा आहे आपला या डिझाईनमधला. पुढे पुढचा सेड जॉईन करायचा आहे. वन, टू, थ्री. पुढे पुन्हा पुढचा सेड, टू सिंगल क्रोशे या सेडचे. पुढे पुढचं पुढची जी डिझाईन आहे इथून पुढचं जे जे आपण या ठिकाणी रिपीट केलं तेच रिपीट या पॉईंटला करायचं आहे. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि पुढे पुढचे तीन जे राऊंड आहेत ते या साईडचेच घ्यायचे आहेत. या साईडचे ये हा या पॉईंटचं काम करायचं आहे. हे कंप्लीट करून घेऊयात आपण हे झूल. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे, पूर्ण करून घेतलेलं आहे. हे जे थ्री राऊंड याच्या पुढचे जे राऊंड होते तीन राऊंड कंप्लीट झालेले आहेत आणि पुढे हे जे झालेलं आहे ते या पॉईंटला करायचं आहे. हे जे उलन आहे प्रत्येक पॉईंटला काढायची आहे आणि लॉक करायचे आहे. करून घेऊयात आपण हे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे, असं करून घेतलेलं आहे. आणि पुढे ही झूल लॉक करायची आहे या हत्तीला, एलिफंटला.
व्यवस्थित ठेवून या पॉइंटला काळ्या साईडचा धागा घेतलेला आहे लॉक करायला. लॉक करून घेऊयात आपण ही झूल. या पॉइंटला, पुढे या पॉइंटला आणि या साईडच्या दोन्ही पॉइंटला ही झूल लॉक करायची आहे, करून घेऊयात. पहा, आपली झूल जी आहे ती लॉक करून घेतलेली आहे सुई धाग्याने. आणि पुढे हे जे स्वस्तिक आपण तयार करून घेतलेलं आहे या स्वस्तिकच्या मध्ये बिंदू द्यायचे आहेत आणि त्यासाठी फेविकॉल घेतलेला आहे आणि उलनचा हा सेट घेतलेला आहे. या पॉइंटला हे जे पॉइंट आहेत पॉइंट काढून ही जी उलन आहे रेड कलरची ती कट करायची आहे आणि या पॉइंटला पहा फ्रेंड, असेच पॉइंट काढत हे काम कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात.
पहा फ्रेंड, या पॉइंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे या भागात. भेटूया तशाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.